चौदा तळ्याचा सत्याग्रह आहे. आपल्या इथं संत एका गाढवाला पाणी पाजलं हे आपण शिकलो. पण महत्वाची गोष्ट, आपल्याला एकोणीसशे सत्तावीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाण्याचा सत्याग्रह करतो. इथं सर्वस्व माणूस आहे, माणसाला जगण्याचा अधिकार आहे, पण पाणी हे सर्वांना पिता येत नाही. तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी व्हॉट्सअपवर ग्रुप तयार केलेला होता. बाबासाहेब आंबेडकर म्हणले, नाही नाही, एखादा बॅनर टाक, मी महाडला गेलोय. बाबासाहेब आंबेडकर सर्वांना सोबत घेतले. न्याय और अधिकार की लड़ाई में निमंत्रण भेजा नहीं जाता, जिसका जमीर जिंदा होता है वो खुद होता है. आणि मग सर्वात महत्वाची गोष्ट, बाबासाहेब खाली उतरले, पाणी प्यायला सांगितलं, या पाण्यावर आपला हक्क आहे, इथून पुढे साला जे बी आडवे येतील त्याला आडवं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मग होत आहे काय? अरे त्या वर्गामध्ये आपण संविधान शिकवायचं, त्या वर्गामध्ये कलम एकोणीस शिकवायची, त्या वर्गामध्ये कलम एकवीस शिकवायची, आणि अन्याय अत्याचार आला की पळपुटासारखं पळून जायचं. यासाठी संविधान शिकायचं नाही. जिथं अन्याय झाला त्याच्या विरोधात उभं राहणं म्हणजे जय भीम, त्याच्या विरोधात उभं राहणं म्हणजे जय भीम. आणि ते आपल्याला करायचंय. स्वाभिमान म्हणजे छत्रपती, स्वाभिमान म्हणजे छत्रपती आहे. आणि म्हणून लक्षात घ्या, तुम्ही म्हणले पुरावे, पंधरा दिवसात फक्त पुरावे जमा करू लागलो. पंधरा दिवसात फक्त पुरावे जमा करू लागलो. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही आमच्या मागे लागण्यापेक्षा मायच्यान सांगतो, आम्ही जर तुमच्या मागे लागलो आई शपथ तुम्ही विचारच करणार नाही, तेवढे डेंजर आम्ही आहेत. फक्त कुठतरी गरिबी नावाची संकल्पना आमच्या जराशी उदासी येते, नाही तर तुमचा कार्यक्रम करायला लय वेळ आम्हाला लागत नाही. तुम्ही म्हणले पुरावे घ्या, पुरावे घेत असताना पहा, कॉपी प्रकरणी नाशिकच्या म्हसवड भागातून एक जण अटक, ही बातमी माझ्या बापान टाकली. वनरक्षक भरती परीक्षेत मोठा घोटाळा, टीव्हीवर बातमी आहे, माँ बाप मीडिया प्रमुख आहे. हा झी चोवीस तास उत्तर सांगणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, बातमी आहे. इकडे पहा, तलाठी पेपर फुटी आरोपी झाला पास, एबीपी माझाची बातमी आहे. तलाठी पेपर फुटीतील आरोपी झाला पास. हा गुसिंगेच्या मोबाईलमध्ये वन विभागाची प्रश्नपत्रिका, एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट. आरोग्य विभाग नाही नाही, वेदना आहे ती, वेदना आहे, बोलू द्या, वेदना आहे ती, हे लक्षात घ्या, ती वेदना आहे, तो राग आहे. आपण आपल्या लोकांना दाबल्यामुळे आपले वांदे व्हायला तर हे लक्षात घ्या. एक मिनिट, आरोग्य विभागाच्या परीक्षेतही कॉफीचा प्रकार एबीपी लाईव्ह. सरकार बातम्या बघत नसते, ते बातम्या लावण्याचं काम करत असते. पुढे बातमी, वन विभागाच्या पेपर फुटीचं कनेक्शन आरोग्य विभागाच्या परीक्षेत. हा, त्या कॅन्डिडेटचं नाव आहे गुसिंगे पास. अरे आणि एक गोष्ट लक्षात घ्या, पहिली एक गोष्ट सर्वात महत्वाची लक्षात घ्यायची. आपण एका शिफ्टला पेपरला गेलो, एका शिफ्टमध्ये चोवीस पेपर होते आणि एखाद्या सेंटरवरून तुमच्याकडून वीस रुपये घेतात. बांडगुळावर सेंटर होण्यापेक्षा चोवीसशे जणांनी जर बंद पुकारला असता तर सेंटरचा नसता नाबूद करता आला असता. हे का नाही का झालं? एकदा पहा, कांगणे सर विद्यार्थी दशेत असताना एका कॉलेजचा फोडफाड केला होता मी. ती क्रांती मनातून लागते, डायलॉगबाजी नाही जमत. आजकाल डायलॉगबाजीत कोणी आहे, नाहीतर नुसता स्टेटस ठेवायला वक्त बदललाय, काय केलं होतं ती अवस्था, काही होत नाही त्याची अवस्था. अरे हा अन्याय अत्याचार सहन केला का त्याला रस्त्यात उतरण्याची धमक लागते. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, छाती दोन इंच फुगवायची, संविधान वाचायचं आणि समानतेच्या गप्पा करायच्या. अरे पण अन्याय झाला तेव्हा कुठं पळाला, तेव्हा कुठं का पळाला? त्यामुळे सर्वात महत्वाची गोष्ट आहे, लोकशाही मार्गाने आपण आंदोलन करायलो. आपल्याला कळतं राज्यघटना कलम एक्कावन्न आहे, राष्ट्राची संपत्ती आपली संपत्ती समजून स्वतः तिची काळजी घेणे. तुमच्यासारखे धंदे आम्ही करत नाही. सिमेंट खाय, डांबर खाय, रोड, हे धंदे आम्ही करत नाहीये. आणि म्हणून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या असताना लक्षात घ्या. पहिली मागणी आपली आहे टीसीएस आयबीपीएस परीक्षा पद्धती कायमस्वरूपी बंद. आणि तुमच्या वतीनं सर्व विद्यार्थी वर्गाचा एक मोठा भाऊ या नात्यानं एक शब्द न्यायलो, येणाऱ्या काळात जर टीसीएस आयबीपीएस तुम्ही बंद केलं नाही, ही सुरुवात आहे. कारण मी नेहमी म्हणत असतो, नेहमी म्हणत असतो, कई हार बाकी बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई साल बाकी है. यहाँ से कर ली है मैंने मेरी जिंदगी की शुरुआत, ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है. त्यामुळे पहिलं काम आहे आमचं टीसीएस आयबीपीएस. आमच्या इकडे जरा मराठवाड्यात शब्द वेगळा असतो, पण जिथं घालायचं तिथं घाला.
ते बंद पाहिजे. त्यानंतर साले हरामखोरांनो, तुम्ही काय केलं? विद्यार्थी विरुद्ध विद्यार्थी पेटवला. चार हजार सहाशे चौवेचाळीस विरुद्ध आठ लाख सेहेचाळीस, आठ लाख सेहेचाळीस. लागणारा म्हणतो की तेवढ्या सर्व महत्वाची गोष्ट परीक्षेची चौकशी झाली पाहिजे. चला मान्य आहे, तुम्ही आमचेच भाऊ आहेत, तुम्ही गरीबाचे लेकरं आहेत, पण त्याच्यातून मागच्या दाराने जे हरामखोर घुसले त्यांना बाहेर काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हा बी आमचा लढा आहे. आणि सध्या सर्वात महत्वाची गोष्ट आहे, नाद कोणाचा बी करायचा, कांगणे सरचा नाही. आपला विषयच वेगळा आहे. मी काय म्हणलं, आपले दिवस खराब आले, चला किंदी येतील पण ऍटिट्यूड तेच. आपला नादच करा तुम्ही. भांडण शेतासाठी आहे, आता शेत देखील माहिती सांगतो, पण धुरा जागीच राहील. आपला ऍटिट्यूडच वेगळा आहे आणि हे तुमच्यासाठी आहे. आता पहिले मी एवढं असतानाच मला पहिले ऍटिट्यूड होता, एवढे पोरं माझ्यासोबत असल्यावर पुढच्याचा कार्यक्रम डिलीट झाला. म्हणून आमची मागणी आहे की अरे राज्य घटना कलम तीनशे पंधरा नुसार एमपीएससी आयोगाची स्थापना आहे. एमपीएससी आयोगाला दरवर्षी तुम्ही वीस तीस कोटीचा फंड देता, मग त्याला काय बसविणार तिथं? त्याला काय बसविला? ह्या सर्व परीक्षा द्यायच्या कर द्या, त्याला कळू द्या, ते कामं घेतील, त्या परीक्षा आमच्या घेतील, आम्हाला मान्य आहे. आणि जुन्या काळामध्ये आमचा पोरगा परीक्षा द्यायचा आणि परीक्षा दिल्यावर त्याच्याकडे कार्बन कॉपी भेटायची. कार्बन कॉपीमध्ये तो काय करायचा, घरी गेल्यावर चेक करायचा मला किती मार्क आले. आता काय व्हायलंय, आता आमचा पोरगा मला सांग आईन्स्टाईन आहे का, पण त्याला पुन्हा काय काय लक्षात ठेवायचे, त्याला काय काय लक्षात ठेवायचं? मग दहा प्रश्न त्याच्या लक्षात येईल, त्याला डाऊट आला मग हा प्रश्न बरोबर आहे का नाही, तर तो बरोबर आहे का नाही पाहण्यासाठी, तो फिलअप करण्यासाठी या भिकारचोटांनी शंभर रुपये घेतले हो, काय काय पाचशे घेतले. अरे तुम्हाला अठ्ठावन्न मध्ये काऊन नाही पॅरालिसिस याचा लखलख करून तुम्ही मरणार नाही झाले हो. का का? अरे त्या ग्रामीण भागातलं पोरग या संभाजीनगरमध्ये येतं, कुठतरी सिव्हिलमध्ये, कुठल्या किराणा दुकानावर, एखाद्या मेडिकलवर पाच हजार रुपयाला माझ्या गरीबाचं लेकरू काम करत असेल आणि त्या पोराला कुठं पाच हजार रुपये फॉर्म भरायला लागत असतील. ही व्यवस्था आपल्याला बदलावीच लागेल, ते आपल्याला करायचेच, त्याला पर्याय नाहीये. आणि त्यासाठी वेळ प्रसंगी आपले हे मुस्कट दाबी धोरणं करतील. काय करतील वेळ प्रसंगी तुम्हाला सांगतो, यांच्याकडे दुसरं काय नाही, हे युट्यूबला मेल पाठवतात पा, युट्यूबला मेल पाठवतात, कंट्रोल it. मी सांगत असतो I have no control.
कारण पहिली गोष्ट मेल बिल वाचतच नाहीत आपण. वनरक्षकचा पेपर दोन हजार एकोणीसचा आमच्या पोरानं फॉर्म भरला, अरे त्याला पैसे वापस आले. आता आमचं लेकरू डेंजर, याने फॉर्म भरला कोणाकडे? कम्प्युटरवाल्याकडून. त्याने त्याच्या अकाउंटवरून पैसे गेले, त्याला आले बी असतील तर ते एवढे इमानदार थोडे तुला सांगायला की आले म्हणून गेले ते. म्हणजे मागवलं जे सरकार होतं याने आरोग्य विभागाचे पेपर पोरगा सेंटरला गेल्यावर सांगितलं की तुझी परीक्षा कॅन्सल झाली. आमच्या पोराची माती झाली, पोरग वापस आलं. म्हणजे झालं काय? अरे पहिलं पहिल्या सरकारमध्ये पहिल्या तालावर लघवी करू लागले, चला म्हणजे त्याच्या बापाला सांगून त्याचा बाप माडीवर मुतायला. हे वांदे आपले झाले, हे आपल्याला बदलायचे. तिसरी महत्वाची मागणी आपली आहे, राज्य उत्पादन शुल्कचा पेपर. काल परवाची पेपरवर आली बातमी, एकानं सात चड्ड्या घातल्या. मायला मी कोमात गेलो, सात चड्ड्या त्यानं घातल्या. अरे सात चड्ड्या घालायची गरज नाही, जी व्यवस्थित आपली हातात आणि व्यवस्था पेपर खोलणारी असेल तर तू भोंगळा गेला असता तरी तू बटन दाबू शकतो. म्हणजे झालं काय माहितीये का, एक मागल्यावानी करायला आणि एक आपल्याला जवळ आहे, तू लागलं का, दोन्ही एकाच माळीचे म्हणे. यानंतर आपली सर्वात महत्वाची मागणी आहे आमच्या पोलीस भरतीचा घटक. तुम्ही जे पोलीस यस यस नाही पोलीस भरती झालीच पाहिजे, पण मागल्या वर्षी डबल फॉर्म सिंगल फॉर्म मुळे तुझी बेजारी होऊ नाही, त्यामुळे यावर्षी क्लिअर करा की डबल फॉर्म आहे का सिंगल फॉर्म आहे. घटक नावाची गोष्ट आमच्या पोराला कळत नाही. आमच्या पोराला एकच माहिती आहे, राम आंबा खातो खाणारा राम. खाण्याची क्रिया कोणावर व्हायली? आंब्यावर. कर्म. आमच्या पोराला हे बाकीच्या गोष्टी माहित नसेल तर बिनाकामी तुम्ही त्याला ज्ञान देत बसू नका, त्याला ताण देऊ नका. आपली पुढची मागणी आहे, जो तुम्ही अभ्यासक्रम ठरवलाय त्या अभ्यासक्रमावर आधारितच परीक्षा घ्या. जो तुम्ही अभ्यासक्रम ठरवलाय त्यावर परीक्षा घ्या. कारण अरे तुम्ही म्हणाले पंचवीस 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 आणि बावन्न मार्क आले मुंबईला जीकेचे, मेलं पोरगं थार. त्याच्यात जीके असं आलं पुन्हा, हे म्हणताय पुस्तकातच नाही, हे काय म्हणताय पुस्तकात नाहीये. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, पुढची मागणी आहे आपली सर्वात महत्वाची. इथं आज आपण एकत्र आलो, ही फक्त जस्ट सुरुवात आहे, आपल्याला लय काही आजमायचंय. कारण साहेबांना डायलॉग आणलाय, आम्ही उद्या निकाल देणार, आम्ही भरती प्रक्रिया चालू करणार. बरोबर आहे, तुम्ही निकाल देणार, उद्या परवा भरती प्रक्रिया चालू करणार, दोन हजार चोवीसचा निकाल आम्ही देणार, आम्हीच आमची प्रक्रिया चालू करणार. अरे काहीच करायचं नाही, चला आपल्या घरी जायचं, आपल्या माईला बटन माहिती आहे कोणतं दाबायचं, त्या माईला सांगायचं हा नाही रे, बंद करा ते धंदे, नोटा बिटा नाही. आपल्यातला गोरगरिबाचा झोपडीतला पोरगा उभा राहिला पाहिजे, सगळं ते आमदार झालं पाहिजे, ते करायचं आपल्याला. नोटा करो. अरे मातब्बर राजकारणी किती दिवस बोकांडीवर घ्यायचे, किती दिवस? त्याच्यात एखादा नेता असेल तर त्याला त्याचा पोरगा आमदार व्हावं वाटायले, त्याचा नातू आमदार व्हावं वाटायला. तिथं रिलेशन म्हणले भाऊ आमदार, आमदाराची बायको वहिनी साहेब, त्याची बहीण ताई साहेब, त्याचं पोरग भैया साहेब, अरे त्याचा नातू युवा नेतृत्व, आणि इकडं पिंट्याची माय, पिंट्याची बहीण, पिंट्याची आजी. बदलायचंय. अरे मग जर एखादा नेता असेल तर त्याला वाटत असेल माझा पोरगा आमदार व्हावा, माझा नातू एखादा जिल्हा प्रमुख व्हावा, तर माझ्या घरामध्ये दोन जोड असणारी, ज्या साडीला दोन जोड आहेत ती साडी नेसणाऱ्या माझ्या माईला एवढं तर का वाटू नये रे, माझं पोरग पोलीस व्हावं, माझं पोरग तलाठी व्हावं, माझं पोरग ग्रामसेवक व्हावं, का वाटू नये? आणि ते वाटण्याचा सर्वस्व अधिकार Indian constitution written by doctor Babasaheb आंबेडकरांनी दिला आणि ते वाटणं गरजेचं आहे आपल्याला. म्हणून आपण एकत्र आलो. इथं कोणी नेतृत्व करायला, भाषण करायला, टीव्हीवर यायला, छकमारे धंदे करायला कोणी आलं नाहीये. याच्यातल्या कोणाला कोणा नेता व्हायचा असेल तर मला सांगा. या मराठी आलं, पी I म्हणत पहिला फॉर्म वाच. आपला कार्यक्रम आहे का, निवडून नाही येणार पण पुढच्या पाडू तर शकेल ना. काले का म्हणून नेते व्हायला कोणी तयार होऊ नका. इथं लढाई गोरगरिबांची आहे, आपल्याला ते लक्षात घ्यायचंय. अरे बेजार आहेत लेकरं, ते कोणा सहन करायचंय. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट, तुमच्या काही मागण्या आहेत. काल बार्टी, महाज्योती, सारथी या पेपर फुटीवर कडक चौकशी झाली पाहिजे. त्यानंतर याच्यातल्या ज्या बातम्या आहेत, असे चौसष्ट पेज आहेत, चौसष्ट चौसष्ट पेज झेरॉक्स काढले. तलाठी भरतीमध्ये चार हजार सहाशे चौवेचाळीस जागा होत्या, यांच्यावर एस I T चौकशी नेमवा. वेळ प्रसंगी याची वेगळी मेस घ्या. दोनशे मार्काच्या पेपरमध्ये ज्या हरामखोराला तीस मार्क पडतील त्याच्या मागून पृष्ठभागावर मनातून लात मारा. कळू द्या आम्हाला खरं पेपर फुटलाय का नाही. आणि पेपर फुटलाच नाही तर इथून पुढं आमचा पोरग कुठला पेपर वाचणार नाही, कुठली बातमी पाहणार नाही, कारण तुम्ही लिहिले हे. उद्या कळलं तुम्ही संभाजीनगरला येणार आहे तर आम्ही म्हणणार आम्ही पेपर पाहत नाही, बातमी पाहत नाही, ती एकटंच गाडीत फिरणार. हे आपल्याला करायचंय. आणि एक शपथ इथं घ्यायची, आजपासून साला कुठल्याच नेत्याची चाटुगिरी करायची नाही. कुठल्याच. तो स्वाभिमान अंगात बाळगायचा. अरे आपल्या मोबाईलवर एक भिकारचोट धंदे बंद करा. आपण केक घेऊन जायचा, हार आपण घेऊन जायचा आणि बर्थडे आमदाराकडून करून घ्यायचा. हा हा बर्थडे करू आपण गोरगरीब लेकरांसोबत, लाईफ टाईम लक्षात ठेवते. जा कधी त्या रिमांड होम मध्ये, जा कधी रस्त्यावर भीक मागणाऱ्या लेकरांकडून, त्यांच्या हातात केक द्या, त्यांना खाऊ घाला. कारण काय माहिती का, गरिबीवर भाषणं द्यायचे नाही. आजकाल तेच व्हायलंय, गरिबीतून मोठं व्हायचं, गरिबीवर भाषणं द्यायचं आणि मोठं झाल्यावर सारा गरीबालाच कोलायचं. ते बदलायचं, ती अर्थ हाक आपल्या लक्षात घ्यायची. आणि मग त्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट आहे, आपल्या मोबाईलच्या डीपी कुठल्या राजकीय नेत्यासोबत असेल तर एक शपथ घ्या, आपल्या माई आणि बापाचा स्मित हास्य करणारा फोटो ठेवा. जेव्हा जेव्हा आत्महत्याचा विचार येईल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, इथं बसलेल्या युवकांना एक मोठा भाऊ म्हणून सांगालो, आत्महत्याचा विचार तुझ्या मनात आला तर आई शपथ तू माईच्या पोटातच मरायला पाहिजे होता. अरे व्यवस्थेवर राग आला असेल तर व्यवस्था मिटवायची असती, व्यवस्थेसाठी आपण मिटायचं नसते. अफजल खान आलाय, अफजल खान आलाय, काय होईल माहित नाही, फक्त दोन मिनिटाचा प्लॅन केलाय, कार्यक्रम फिनिश केलाय. जाय. अरे म्हणून आपल्याकडे तेवढं तर संकट नाहीये. जरी तुझ्या मनात मरण्याचा विचार आला तर मी नेहमी म्हणत असतो, तुझ्या नशिबात कोणी असो का नसो, पण एक दलिंदर मित्र तुझ्या नशिबात पाहिजे. जेव्हा तू एकटा दिसला राहुलच्या लोकांनी विचारलं पाहिजे दुसरा कुठे आहे का. आपला मित्र एखाद्या मार्गाला चुकला असेल तर कळकळीची विनंती आहे, मी इथं काय मार्गदर्शक, कुठल्या अकॅडमीचा संचालक, युट्यूब व्हायरल, इंस्टाग्राम फेम, ते भिकारचोट धंदे मी लावून घेत नाही. काही लोक एक जण मला म्हणलं, सर मायला तुमच्या रील पाहतो, तुम्ही रील स्टार आहे. म्हणलं चुती आहे तू. Kangne sir is not reel star, Kangne sir is a real star. आणि रील स्टार नाही, समाजाला काही द्यावं लागतं, ते आपण शिकलो, पण आपण रील स्टार नाही. आणि ताई तुम्हाला पण विनंती आहे, अभ्यासात मग्न व्हा, पुस्तकात मायबापाचा फोटो लावा. या संघर्षाची लढाई लढायला तुमचा भाऊ कांगणे सर जिंदाबाद आहे. तुमचं काम आहे, फक्त नीट अभ्यास करा. मी आज एवढे जमलो तर एक लाख लोकांचं युनिट तयार करायचं आहे. जिथं बी अन्याय हो, एक लाख लोक जमा झाले पाहिजे, तो अन्याय मिटवला पाहिजे. तुमच्या अनेक मागण्या आहेत, त्या मागण्या करत असताना काही वाटेल की प्रत्येक जण बोलतो नेता होतो, नाहीये. कश्तियां पुरानी है मगर दरिया बदल गया, कश्तियां पुरानी है मगर दरिया बदल गया, मेरी तलाश की भी तो की जरिया बदल गया, नहीं बदला मेरा किरदार, बस लोगों को देखने का नजरिया बदल गया. पण आपल्याला याच्यात काही घेणं नाही, आपल्या लेकराच्या हक्कासाठी आपल्याला लढावं लागेल. याच्यात अनेक मागण्या आहेत. पोलीस पाटील, कोतवाल याच्यातही घोटाळा झाला, पैसे देऊन लागले म्हणा.
हा पोलीस भरती वेटिंगवाल्या पोरांची इच्छा आहे. तशाच लय मोठ्या मागण्या आहेत आपल्या, काय काय करावं. इथे अनेक पोरं आहेत, त्यांची बी मागणी आहे लवकर आपलं लग्न व्हावं, काहीतरी बरं व्हावं, है ना? अरे सर्व गोष्टी आहेत, फक्त एक लक्षात घ्या, ही लढाई आपली आहे, आपण एकत्र आलो. त्याची मागणी कोणतरी मला सांगा काय. आणि सर्वात महत्वाची मागणी आपली आहे की आमच्या पोरांना एक हजार नऊशे आणायचे कुठून? त्यामुळं तुम्ही काय झक मारायची तर मारा, राजस्थान धरतीवाला जरी एक कार्ड तयार करा, आमचं पोरग वर्षभर नाही, जोपर्यंत त्याचा परीक्षेला वय बसतंय तिथपर्यंत त्याला परीक्षा देता आली पाहिजे. ऑब्जेक्शनचे आमचे जे पैसे घेतले ते परत आले पाहिजे. लेकरांना विनंती आहे, पोरं आत्महत्याचा विचार यायचा नाहीये. सर्वात महत्वाची गोष्ट ती आहे, आपला मित्र नाराज दिसला, दुखी दिसला, त्याला जवळ घ्या, त्याला विचारा काय ताण आहे, त्याच्या पाठीवर हात ठेवा. प्रत्येक प्रश्न पैशाने मिटणारे नाही. काय झालं रे? आणि आपले शिष्टमंडळ गेले, निवेदन दिले, फीस वाढीचा मुद्दा आहे, तलाठी भरतीत आपल्याला शांत बसायचं नाही. एस I T चौकशी सरळ सरळ यांनी आधी लावली, उद्या दुसऱ्या जिल्ह्यात याच्यापेक्षा भव्य आंदोलन करण्यात येईल. हाही शब्द आहे. म्हणजे मी एकटं करणार नाही, ट्रेन यायचं, ट्रेन ट्रेन कतई तिकीट काढायचं नाही, मी बी असतो त्यातून. काय झालं? जगातली कुठलीच परीक्षा सध्या राहिली नाही जिच्यात घोटाळा झाला नाही. सर्वच परीक्षेत घोटाळा झालाय. जलसंपदा विभाग कालचा जे तीच बातमी सांगितली, चड्ड्यावर चड्ड्या साप. काय झालं? त्यामुळे सर्वात महत्वाची गोष्ट आहे की या घोटाळ्याबद्दलच आपण एकत्र आलो. पण आज असं समजू नका इथं आलो कोणीतरी भाषण दिले सर्व काही संपलं नाहीये. मी काय म्हणलं, ही सुरुवात आहे. आज एवढे आलं त्याच्यापेक्षा कित्येक पटीने येते. सरकार एवढ्या लोकांचा विचार करत नाही भाऊ. मीडिया पाहून सरकार कोमात जातं, इथे एवढे जमा झाले तर आता जेल दाबा, नाही तर सालावे लाखाने येतील पुन्हा. आंतरवली सराटीला मनोज दादा जरांगे एकटेच बसले होते. आता आता मग कसं भाऊ पळत गेलं का नाही? तसं आज आम्ही एवढे आहेत, आपला मॉब लय मोठा येणार आहे. सांगायचं तात्पर्य की बाबा आपली लढाई संपली नाहीये. आज आपण एकत्र आलोत, अनेक कामं आहेत, मी काही नेतृत्व करायला आलो नाहीये. आणि हे जे घोटाळेबाज असतील या हरामखोरावर कडक कायदा करा, आजीवन स्पर्धा परीक्षा या हरामखोरावर बंदी करा. त्यामध्ये क्लासचा संचालक बी असेल तर वर्गात जाऊन हाना त्याला सांगायला.
परीक्षा पेपर फुटीमध्ये एखादा संचालक डायलॉग हाणत असेल ना, मला त्याचं नाव सांगा, संभाजीनगरमध्ये मारायला मी पहिले त्याला होतो मायच्या. पण पहिले नुसतं न्याय शिकवायचा नाहीये. पेपर फुटीबद्दल जे बी कायदे करतील त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. वैद्यकीय, आता इकडे पहा, लक्षात घ्या, मी इथं बोलायला मी काही नेता आहे का? एकच गोष्ट आहे फक्त, भ्रष्टाचार प्रत्येकच परीक्षेत झालाय. आज एकत्र आलो, पण एक ए थांबे माझे बसा रे यार, एकच मिनिट फक्त, शेवटचे दोन मिनिटं गेलो, शेवटचे दोन मिनिटं, एक शेवटचे फक्त दोन मिनिटं सांगायला एकच लक्षात घ्या. अरे प्रत्येक परीक्षेमध्ये घोटाळा झालाय, आपण त्याच्यासाठी झक मारायला इथं जमा झालो. आपण काय आलो? प्रत्येक परीक्षेमध्ये घोटाळा झाला, पण हे काम करता. अरे तुम्ही या सेंटरला आता परीक्षा घेते, चोवीस सेंटर तुम्ही तुमच्याकडून वीस रुपये घेतले, मग बांधगोळा एकाच्या तरी मनात आलं पाहिजे, माझ्या शंभर दोनशे जमा हो, कसं काय वीस रुपये मागते का नाही तुमच्या मनात आलं? अरे एखादा पेपर चालू आहे, त्या पेपरमध्ये एकदम उठायला चाललाय उठायला चाललाय, तर एका हॉलमध्ये चोवीस जण, तेवीस जण काय बांगड्या घालायला का चुती हो? तुमचं काम आहे का? हे तुमचं काम आहे ना, टीव्ही चालायचं काम आहे त्याला रोखणं. ही लढाई तुमची, अन्याय तुमच्यावर झालाय, इथं भाषण देऊन कोणी निघून जाईल. अरे जेव्हा आपल्यावर आलं तेव्हा आपलं आपल्याला पाहावं लागत असते. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. एका सेंटरमध्ये होतो आपण, त्या सेंटरला गोंधळ झाला, तिथं बोलायचं शिका, ते आपलं काम आहे. जिथं अन्याय होतो ना सर्वजण एकत्र या, नाही त्याची समस्या आहे म्हणून पाहू नका. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःची समस्या नाही पाहिली, तुमची पाहिली, स्वराज्य निर्माण केलं. कांगणे सर स्वाभिमानाने इथं बोलायले का? समस्या सर्वांची पाहिली. म्हणून ही गोष्ट लक्षात घ्या, सर्वांच्या मागण्या रास्त आहे. पेपर फुटीवर कडक कायदा झाला पाहिजे आणि याच्या अगोदर पेपरवर जे बी कात्रण आले याचं सोल्युशन मायबाप सरकारनं आपल्याला दिलं पाहिजे. आपल्याला सरकारच्या विरोधात नाही, व्यक्तीच्या नाही, पण इथून पुढे पेपर फुटला, फुटणारा आणि फोडवणारा दोघाले फोडल्याशिवाय शांत बसायचं नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. ज्या ठिकाणी इथून पुढे सेंटरवर दहा वीस रुपये मागतात, एका पेपरला चोवीसशे जण शिपला, चोवीसशे जण पेपरला जाऊ नका, बाहेर उभे राहा. राज्यघटनेचं तत्व आहे, अंतिम सत्ता जनतेच्या हातात एकवटलेली आहे. नुसतं वाचू नका, अनालिसिस करायचं शिका, कळलं का? आणि भीती भीती का कशाची रे? काही होत नाही. घरी दोन टाइम जेवतो, जेलमध्ये बी दोन टाइम जेवायले. जेलमध्ये चोपन्न इंच एलईडी आहे, छान पिक्चर लागतो आंध्रपटीचा. तू टाइम काय गेला? अरे लढाई आपली आपली लढावं लागेल, कोणी सोबत येणार नाही. फक्त आत्महत्या करायची नाही. कुठलीही समस्या असेल मोठा भाऊ म्हणून कॉल कर, त्या समस्या तलाठीला खांद्याला खांदा लावून नाही लढलो तर बापाचं नाव बदलून टाकेल, हा शब्द सांगायला. फक्त नेत्याचं मित्र नैराश्यात दिसला नाही पाहिजे, दुःखात दिसला नाही पाहिजे. तो गेल्यावर चिठ्ठी ना कोई संदेश, काही होत नाही. बाहुबलीचं गाणं काही होत नाही. त्याच्या चेहऱ्यावर दुःख दिसलं, जिवंतपणे त्याला साथ द्या. व्हॉट्सअपला स्टेटस ठेवून, रडकं गाणं ठेवून, है ना, रडण्याचा सिम्बॉल ठेवून काही होणार नाही. पाने वाला कौन है, खोने वाला कौन है, जहां में कौन किसी का होने वाला कौन है, क्यों किसी मैयत पे मातम कर रहे हो दोस्तों, मरने वालों को कहां पता कि ये रोने वाला कौन है. आणि म्हणून आपलं काम आहे, कोणी रडायचं नाहीये. लढाई लढणाऱ्यांचा इतिहास असतो, रडणाराचा नाही. इथून लढूया. कोणाला बोलायचं? राष्ट्रगीत घ्यायचं आपल्याला, राष्ट्रगीत घ्यायचं. सर्वांनी उभे राहा. छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन आहे पाच.